सगळे सोयऱ्यांसाठी जरांगेंचं पुन्हा उपोषण, प्रकृती खालावली, सरकारला दिला इशारा. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सगळे सोयऱ्यांबाबत अधिसूचनेची लवकरात लवकर अंमलबजावणी व्हावी यासाठी आंदोलक मनोज जरांगे पुन्हा एकदा अंतरवालीत उपोषणाला बसलेत. त्यांच्या आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस असून त्यांची प्रकृती खालावली आहे. तसेच उपचार घ्यायला त्यांनी नकार दिलाय. पत्रकार परिषदेत बोलताना जरांगे म्हणाले, पंधरा तारखेला अधिवेशन घेतलं नाही, तसंच सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी केली नाही आणि हैदराबाद गॅझेट घेतलं नाही तर या महाराष्ट्रात काय होतंय त्यांच्या लक्षात येणार नाही. त्यांनी टप्पे पाडले तर मग आम्ही पण टप्पे पाडलेलेच आहेत आंदोलनाचे. आम्ही काय दाखवू हे सरकारला चांगलंच माहिती आहे. पंधरा तारखेच्या अधिवेशनात जर अंमलबजावणी केली नाही तर मराठे पुन्हा मुंबईला जातील की आणखी कुठे जातील हे मी आत्ताच सांगत नाही, त्यांना लवकरच कळेल. पंधरा तारखेला अमित शहा संभाजीनगरला येतात, पण आम्ही कशासाठी त्यांची भेट घ्यायची? त्यांनी येऊन आमची भेट घ्यावी. त्यांना आम्ही यापूर्वी खूप विनंती केल्यात, त्यांनी लक्ष दिलेलं नाही. मग ते कोणी असू द्या, त्यांना परत हिंडायला लावायला आम्ही खंबीर आहोत. आता आम्ही चौदा राज्यात एकत्र यायला लागलो, मग त्यांना दाखवतो कचका काय असतो. यानंतर आता देशात आंदोलन होईल, कारण आम्ही चौदा राज्यात एकत्र येत आहोत, असंही यावेळी मनोज जरांगे यांनी म्हटलंय.